माणूस कर्म स्वतः करतो, पण दोष मात्र नशीब आणि देवाला देतो.
नेहमी लागतंय टेबल, काढून टाकलं पाहिजे. हाय, I Baburao.
आणि म्या बाबूराव.
आणि तू जर मला सगळं खरं सांगितलंस तर मग हवा तो डिवोर्स मी तुला मिळवून देऊ शकतो.
पुढच्या 15 मिनिटात इथं काय घडणार आहे हे पण मला सगळं ठाऊक आहे.
डोक्यावर पडलंय का?
हलक्यात नको घेऊ बाबा.
धागा वीक झालाय राव देवाचा.
कोणाचा?
देव, देव जो सगळ्यांच्या वर असतो तो.
बाबूराव, आमच्या वरती कोणी नाही. तुझ्या आयुष्यात जे काही चुकीचं घडतंय ती सगळी आमची चूक आहे. मग आम्ही असा विचार केला की आमची चूक सुधारायची संधी तुला देऊया. चल, यावेळेस तुझ्या प्लॅनिंगने जाऊन बघू.